महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे विघ्नार्थ श्री अनंत धोंड आणि त्याच्या पूर्ण धोंड कुटुंबियांनी ह्या तुझ्या सात दिवस सेवा चाकरी केलेली आहे. सेवा करताना ह्या अज्ञान पिळगीकडनं, अज्ञान लेकरांकडनं काय चूक भूल झाली असेल तर लेकरांका माफ कर. या धोंडांची कुलदेवता, गावदेवता, स्थलदेवता, मातृदेवता, पितृदेवता, त्यांच्या घराण्याचं कुळपुरुष, मूळपुरुष, वस, निर्वशी, पितरगत, घरचे सैसवाशी, निमनिर्वशी, नै निर्वशी, स्थळातले विस्वटी ब्राह्मण, त्याचप्रमाणे घरचे आकवारी, त्याचप्रमाणे सातेरी रवणात पावनाई, त्याचप्रमाणे श्रीपाद वल्लभ श्री गुरु दत्त, स्वामी समर्थ महाराज, साटम महाराज, सद्गुरू साईनाथ महाराज, गजानन महाराज, आई तुळजाभवानी, त्याचप्रमाणे गरिबांचा देव श्री हरी विठ्ठल या सर्व देवतांची महाराजांची कृपादृष्टी या दोन कुटुंबावर राहावं अशा प्रकारचा सुकृतत्व जोडून दे. या धोंडांच्या मागे कोणत्याही प्रकारची करणा करतो मै मानतो बारा बाणे अठरा आणि कोणाची पंचाशी करणे वादुश्मनातनं, भावबंकीतनं, शेजारपाजातनं, नोकरी धंद्यातनं, बोली चालीतनं, शेतीवाड्यातनं ह्या लेकरांकडे, लेकरांच्या कुटुंबाकडे कोणीतरी बारा भांडे अठरा आणि पंचाशे करणे, व्यथा साधणूक, गारणविद्या, बंगाली करणे, मसुरटी करणे, काही जरी करून सीमेबाहेरून राज्यापासून सीमेतनं सोडला असाल तर ज्याचा खोटा त्याच्या पदरात घालून ह्या लेकरांचा जळीस्थळी काष्टी पाशाणी संरक्षण कर. जारण, तारण, मारण, संमोहन, वशीकरण, भूत पिशाच्य बाधापासून या दोन कुटुंबियांचं संरक्षण करून या दोन कुटुंबातील व्यक्ती ज्या ठिकाणी हात घालतील त्या ठिकाणी सोनं निर्माण कर, ज्या ठिकाणी शब्द टाकते त्या ठिकाणी शब्द रुजावयो, फुलावयो, फळावयो अशा प्रकारचा सुकृतत्व जोडून दे. या दोन कुटुंबात प्रत्येक व्यक्ती अखंड निरोगी देऊन शरीरामध्ये काहीतरी वात, पित्त, कफ विकार, अन्य काही शारीरिक व्याधी असतील तर विघ्नार्थी अशी गजानना तुझ्या कृपा आशीर्वाद सगळे व्याधी परिहार करून प्रत्येक व्यक्ती अखंड निरोगी दीर्घायुष्य दी, बुद्धिवान कर, आयुष्यवान कर, बलवान कर. हातापायाकडे राखण राखण शेती वाड्यात त्यांना शहरात सव्वाशेर दे. शेतीचा संरक्षण कर, त्याचप्रमाणे ह्या लेकरांचा संरक्षण कर. तुझ्या कृपे कृपेचा कवच ह्या लेकरांभोवती भरून लेकरू ज्या ठिकाणी हात घालतील त्या ठिकाणी सोनं निर्माण कर, ज्या ठिकाणी शब्द टाकतील त्या ठिकाणी शब्द रुजावे अशा प्रकारचा सुकृतत्व जोडून दे. लेकरांची जी जी काय मनइच्छा असा ती मनइच्छा सगळी पुरी परिपूर्ण कर. या दोन कुटुंबामध्ये जी जी तुका काय उणीवा दिसतात ते पुढच्या वेळा तुझ्या आगमनाच्या पूर्वी सगळे उणीवा भर भरून काढून ह्या कुटुंब एका चित्तान, एका मतान, एका विचारान गोकुळासारख्या नांदावया अशा प्रकारचा सुकृतत्वाचा आशीर्वाद देऊन या लेकरांकडे अधिक उत्तरोत्तर अशी तुझी चांगल्या प्रकारे सेवा चाकरी करून घे रे महाराजा.
गणपती बाप्पा मोरया.